नमस्कार आम्ही सावडी बंदर सांगा जे जुवारी ब्रिजार असा जी, जी जुवारी न्हय आसा त्या न्हय भितर अनेक लोकांनी जे असा ते सुसायड केल्ले असा आणि अनेक केसी ज्यो असा त्या कुडचडे पोलीस स्टेशन रजिस्टर बी असा आयज अशी अननोन पर्सन बॉडी जी असा ती फाऊंड झाल्या असा तो मेल जाला असा आणि तेजी जी, जी बॉडी जर पळत जाल्यार ती चार पाच दिसत अशी दिसून येतात कारण ती बॉडी जी आता ती कम्पोज जाल्ली असा आणि जी रिकवरी जी आता ती केलेली असा अशे म्हणतात की भरती जेव्हा असा त्यांनी धड्यार टनची ती बॉडी कोणा दिश्टी पडली आणि ती बॉडी लागून फायर जे फायर स्टेशन असा कुडचडे तसेच सांगे कुडचडे पोलीस स्थानकचे पी एस आय जे असा त्यांच्यानी हांगा उपस्थित झालेले असा आणि अविनाश असतो बाकीचे पोलीस असतं यांच्या ती बॉडी सध्या अँबुलन्सात घातली असा आणि ती पोस्टमॉर्टमा खात्री फुडले प्रोसिजर असा ते करण्यासाठी धाडलेली असा म्हटरी ह्या पुलावर अनेक जे अपघात लोकांची अनेक लोकांची मागणी असली की ह्या पुलात दोन्ही साईडिने जाळे मारपूक त्याने खरी सुरक्षा ही मेळपास शकता कारण अशीच बोरे पुला वेळ उडी मारून जीव दिवपी अनेक जणांनी केसी झालो त्योच केसी जावपाक जायना व ख तरी सुसईड पॉईंट जायना याच्या खाती पंचायतीक सुद्धा आवाज जाल्लो की दोन्ही सैडीच्यान आता त्या खंय तरी जाळे मारून सेफ्टी करपाक जाय आनी सेफ्टी जर उरली तरी खरी कोणीतरी उडी मारपी आसतलो खंय तरी त्या क्षणात वाचू शकता आनी तेन्ना कोण जर पावलो जाल्यार तेजो जीव खंय तरी उरपाक शकता अशी परिस्थिती पीडब्ल्यूडीन हांगा जातले बेगीन या पुला जुवारीच्या पुलार दोन्ही सायडीच्यान जो आता त्यो जाळे मारून सुरक्षा कवच दिवचे